अंधांसाठी जगातील पहिली ब्रेल स्मार्टवॉच दक्षिण कोरियनने बनवलेली आहे. ते पण स्टार्टअप डॉटने तयार झालेली आणि तुम्हाला ते सहज पण समजेल आणि हाताने स्पर्श करून त्याचा टाईम पाहता येणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा वेळ वाच वाचण्यासाठी तयार झालेली आहे आणि ही खूप भारी संकल्पना आहे आणि जे अंध पर्सन आहे त्यांना खूप उपयोगी पडणार आणि ते पण सहजपणे आपल्याला टाईम सांगणार आणि ते पण कुठेच कमी नाही आहे हे जगाला कळायला हवे. यासाठी ही खूप महत्त्वाची बाब बनलेली आहे. यामध्ये तुम्हाला काही फीचर मिळणार आहेत, जसे की एक दोनशे ऐंशी दशलक्ष दृष्टीहीन व्यक्तींना वेळ वाचण्यास आणि कॉलरची नावे सहजतेने वाचण्यास मदत करणारे उपकरण कल्पना करा. दोन तुमच्या स्मार्टफोनशी ब्लूटूथद्वारे अखंडपणे कनेक्ट होते. तीन कोणत्याही ॲपवरून मजकूर पाठवा, प्राप्त करा. व्हॉट्सॲप, गुगल नकाशे, दिशानिर्देश निर्देश तुम्ही नाव द्या. अर्थपूर्ण बदलाचा एक भाग होण्यासाठी.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.